ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एक विजेचा खांब 12 सेकंदात ओलांडते, तर आगगाडीची लांबी किती? या ठिकाणी लांबी काढायची मीटरमध्ये, म्हणून मीटर उजव्या साईडनं लिहा, डाव्या साईडनं सेकंद लिहा. प्रश्न कशावर तयार होईल? 12 सेकंदासाठी किती? जोपर्यंत इथं सेकंद आणि मीटर माहिती होत नाही तोपर्यंत उत्तर देऊ शकत नाही. तर मीटर आणि सेकंद कोणाला मागायचे? ताशी 72 किलोमीटरला. ताशी 72 किलोमीटर म्हणजे काय? 3600 सेकंद 72,000 मीटर. यांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. सांगा मग 12 गुणिला 72,000 अपॉन 3600. दोन शून्याला दोन शून्यानं काटा, 36 एक 36, 36 दोन्ही 72. हा शून्य उचला इथं जसं तसं लिहा. त्यानंतर हा शून्य उचला जसं तसं लिहा आणि 12 दोन्ही 24. तर आघाडीची लांबी 240 मीटर आलेली आहे. ताशी 80 किलोमीटर वेगाने जाणारी 260 मीटर लांबीची एक आगगाडी एक बोगदा 45 सेकंदात ओलांडते, तर त्या बोगद्याची लांबी किती? आता बोगद्याची लांबी काढायची असेल तर आपल्याला अगोदर आगगाडीची आणि बोगद्याची लांबी काढावं लागेल. तर मग आता या ठिकाणी मीटर काढायचं आहे, तर मीटर उजव्या साईडनं लिहा, डाव्या साईडनं सेकंद लिहा. तर आता 45 सेकंदासाठी किती? प्रश्न 45 सेकंदावर, याच्यामध्ये आघाडीची आणि बोगद्याची लांबी निघाल. जोपर्यंत इथं सेकंद आणि मीटर माहिती होत नाही तोपर्यंत उत्तर देऊ शकत नाही. सेकंद आणि मीटर कोणाला मागायचं? ताशी 80 किलोमीटरला. ताशी 80 किलोमीटर म्हणजे काय? 3600 सेकंद 80,000 मीटर. तर आता यांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार. 45 गुणिला 80,000 अपॉन 3600. दोन शून्याला दोन शून्यानं काटा. 36 आणि 45 कोणत्या पाड्यामध्ये? 9च्या. 9 5 45, 9 चौक 36. 4 आणि 8 कोणत्या पाड्यामध्ये? 4 4 4 1 4 4 2 8. हे दोन शून्य उचला जसे तसे लिहा. इथं झाले 200. मग आता पुढं 5 गुणा 200 म्हणजेच काय? 1000. आता या ठिकाणी 1000 ही काय निघाली? आगगाडी आणि बोगद्याची लांबी निघाली. याच्यामधून काय करायचं? 260 मीटर लांबीची आगगाडी वजा करायची. 1000 मधून 260 आगगाडीची लांबी वजा केली तर या ठिकाणी आपल्याला मिळेल बोगद्याची लांबी. 1000 मधून 260 गेले किती राहिले? 740. तर मग सांगा बोगद्याची लांबी किती? 740 मीटर.
ताशी 54 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी 360 मीटर लांबीचा बोगदा 36 सेकंदात पार करते, तर त्या आगगाडीची लांबी किती? तर या ठिकाणी काय करायचंय, आगगाडीची लांबी काढण्यासाठी आगगाडीची आणि बोगद्याची लांबी अगोदर काढून घ्यायची. तर मग आता मीटर काढायचं म्हणून मीटर उजव्या साईडनं लिहा, डाव्या साईडनं काय लिहायचं? सेकंद लिहायचं. प्रश्न कशावर तयार होईल? 36 सेकंदावर किती? मग आता जोपर्यंत या ठिकाणी सेकंद आणि मीटर माहिती होत नाही तोपर्यंत उत्तर देऊ शकत नाही. मीटर आणि सेकंद कोण मागायचं? ताशी 54 किलोमीटरला. ताशी 54 किलोमीटर म्हणजे काय? 3600 सेकंद 54,000 मीटर. यांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. मग आता तिरपा गुणाकार सांगा, 36 गुणिला 54,000 आपण 3600, दोन शून्याला दोन शून्यानं काटा, 36 एक 36, 36 एक 36 आणि 540 एक 540. मग आता हे 540 काय आलं? आगगाडीची आणि बोगद्याची लांबी. तर आता 540 मधून 340 मीटर लांबीचा बोगदा वजा करायचा. किती? 340 मीटर लांबीचा बोगदा वजा केला तर खाली राहिले 40 मधून 40 गेले 2 0 आणि 5 मधून 3 गेले 2. तर मग ही कोणाची लांबी निघाली? आगगाडीची लांबी. 200 मीटर ही आगगाडीची लांबी निघालेली आहे. तर मग आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न नंबर 4. ताशी 48 किलोमीटर वेगाने जाणारी मालगाडी 400 मीटर लांबीचा बोगदा 48 सेकंदात पार करते, तर त्या गाडीची लांबी किती? मग आता या ठिकाणी मीटर उजव्या साईडनं लिहा, डाव्या साईडनं काय लिहायचं? सेकंद लिहायचं. प्रश्न कशावर तयार होईल? 48 सेकंदामध्ये किती? जोपर्यंत इथे मीटर आणि सेकंद माहीत होत नाही तोपर्यंत उत्तर देऊ शकत नाही. मीटर आणि सेकंद कोण मागायचं? ताशी 48 किलोमीटर. ताशी 48 किलोमीटर म्हणजेच काय? 3600 सेकंद 48,000 मीटर. यांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. आता तिरपा गुणाकार सांगा, 48 गुणिला 48,000 आपण 3600. आता दोन शून्याला दोन शून्याला काटा. 36 आणि 48 कोणत्या पाड्यामध्ये? 9च्या, 9 चौक 36 नाही, 4च्या पाड्यामध्ये 4 9 36 4 1 4, 4 2 8. 9 आणि 48 कोणत्या पाड्यामध्ये? 3 4. किंवा 9 आणि 12 कोणत्या पाड्यामध्ये? 3 4. 3 3 9, 3 चौक 12. 3 आणि 48 कोणत्या पाड्यात? 3 4. 3 1 3, 3 16 48. हा एक शून्य उचलायचा जसं तसं लिहायचा. या ठिकाणी हा शून्य जसा तसा लिहा आणि 16 चौक किती? 64. आता हे 640 कोणाची लांबी आहे? आगगाडीची आणि बोगद्याची लांबी आहे. आता आगगाडीच्या आणि बोगद्याच्या लांबीमधून 400 मीटर वजा करायचे. 400 मीटर ही कोणाची लांबी आहे? मालगाडीची लांबी. तर या ठिकाणी काय निघन? नाही, मालगाडीची नाही, बोगद्याची लांबी आहे. तर आता 640 मधून 400 गेले तर 240. तर आता 240 मीटर ही कोणाची लांबी आहे? गाडीची लांबी आहे. आता पुढचा प्रश्न बघा. ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणारी 220 मीटर लांबीची आगगाडी एक पूल 36 सेकंदात पार करते, तर त्या पुलाची लांबी किती? मग आता पुलाची लांबी काढण्यासाठी अगोदर आघाडीची आणि पुलाची लांबी काढायची आणि आघाडीची आणि पुलाच्या लांबीमधून आघाडीची लांबी वजा करायची, म्हणजे पुलाची लांबी मिळेल. तर याच्या अगोदर काय करावं लागेल बघा, मीटर काढायचं म्हणून मीटर उजव्या साईडने लिहा आणि डाव्या साईडने काय लिहायचं? सेकंद लिहायचं. मग प्रश्न कशावर तयार होईल? 36 सेकंदावर किती? जोपर्यंत इथं सेकंद आणि मीटर माहिती होत नाही तोपर्यंत उत्तर देऊ शकत नाही. सेकंद आणि मीटर कोण मागायचं? ताशी 60 किलोमीटर. ताशी 60 किलोमीटर म्हणजे काय? 3600 सेकंद 60,000 मीटर. यांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. मग सांगा तिरपा गुणाकार 36 गुणिला 60,000 आपण 3600, 2 शून्याला 2 शून्यानं काटा, 36 एक 36, 36 एक 36. मग आता 600 एक 600. मग आता ही 600 कोणाची लांबी आहे? आघाडीची आणि पुलाची लांबी आहे. आघाडीची आणि पुलाच्या लांबीमधून आघाडीची लांबी वजा करायची. मग आघाडीची लांबी किती? 220 मीटर. तर आपल्याला मिळेल पुलाची लांबी. तर मग आता सांगा 0 मधून 0 गेलं 0, 10 मधून 2 गेले किती राहिले? 8. हातचा वापर द्या 2 आणि 3, आणि 6 मधून 3 गेले 3. तर पुलाची लांबी किती आहे? 380 मीटर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला थोडे थोडे का होईना गणित आपल्याला घ्यायचे आहे आणि याच्या ट्रिक्स आपण लक्षात ठेवायचे आहे. 8 अपॉन 5 आणि 5 अपॉन 8 आणि थोडेसे काय होतं, बाकीचे गणित अवघड जातात, म्हणून थोडे अशा पद्धतीने गेलं तर या ठिकाणी डेफिनेट उत्तर निघते. तर मग आज या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.